मागील काही दिवसांपासून राज्यातील कोकण किनारपट्टी आणि दक्षिणेतील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होतोय. मात्र राज्याच्या इतर भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होत असल्याने संततधार पावसाची प्रतीक्षा सगळ्यांनाच आहे. हवामान विभागाने कोकणातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला असून विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहुयात अठ्ठावीस जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. मुंबईमध्ये मागील चोवीस तासांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची नोंद करण्यात आली. पुढील चोवीस तासांमध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये मधूनमधून जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर मुंबईतील आकाश ढगाळ राहून कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट सत्तावीस जूनसाठी देण्यात आला आहे. यानंतर मात्र उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर देखील ओसरणार आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना सत्तावीस जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यानंतर मात्र मराठवाड्यातील पावसाचा जोर हा काहीसा कमी होणार आहे. तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यांना सत्तावीस जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून अठ्ठावीस जूनसाठी nagpur, Amravati, Wardha, Chandrapur, Gadchiroli आणि भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मंडळी, हा होता राज्यभरातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामानाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच हवामानाचे अपडेट दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.